हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता हे सकाळचं टायमिंग आहे, साडेसहा पावणे सातचं हे टायमिंग आहे आणि धूप वगैरे झालेला आहे. देवपूजा झालेली आहे ताईंनो. नेहमी तुम्हाला देवपूजा बघायला आवडते, पण ना आज मी काही देवपूजा शेअर केलेली नाही आहे तुमच्याबरोबर. आणि हा जो व्हिडिओ आहे ना ताईंनो, तर हा संकष्ट म्हणजे अंगारकी संकष्टी होती ना मागच्या वेळेस, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर तोच मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. माझा शेअर करायचा राहिला होता आणि मी करणार नव्हते, डिलीट करून टाकणार होते, पण दोन तीन दिवस झालं माझी तब्येत बरी नाही आहे, तर त्यामुळं ना हाच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करायचा ठरवलेला आहे. तर असो बघा, आता ना त्या दिवशी म माझी सकाळी सकाळी आंघोळ झाले आणि केस वगैरे धुतले होते. आता मागचाच व्हिडिओ जो आहे ना, मी सेल्फ केअरबद्दल तुमच्याबरोबर बऱ्याचशा टिप्स शेअर केलेल्या आहे. तर इथे अजून एक टिप्स मी तुम्हाला सांगेन की नक्की म्हणजे बघा, आता केस धुतल्यानंतर ना काही काही लेडीज काय करतात, सकाळी केस धुतात आणि सगळी कामं होईपर्यंत ना त्यांचा जो टॉवेल आहे केसांना, ओल्या केसाला बांधलेला टॉवेल, तर तो तसाच त्यांच्या डोक्यावर असतो. तर तो ना सगळी कामं होईपर्यंत जवळजवळ दोन ते तीन तास ना केसांना, ओल्या केसांना टॉवेल कधीही गुंडाळून ठेवू नका. यानं काय होतं, केसांची जी मुळं आहेत ना ती नाजूक असतात, तर ती कमजोर होतात आणि त्याचबरोबर आपले केस जे आहेत ना ते ड्राय सुरू म्हणजे ड्राय व्हायला सुरुवात होते. जास्त वेळ जर तुम्ही ठेवलं तर एक पाच ते सात मिनटापेक्षा जास्त केसांवर कुठलंही कापड किंवा जड असा टॉवेल तुम्ही गुंडाळून ठेवू नका ज्या दिवशी तुम्ही केस धुवाल त्या दिवशी. तर मी हे स्वतः अनुभवलेलं आहे म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. आता बघा, इकडे माझा डबा वगैरे झाला, झटकीपट मी सगळं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर चपात्या वगैरे लाटल्या आणि आज आहे उपवास. आज अंगारकी संकष्टी चतुर्थी होती. मुलांना डबा वगैरे दिला, डबा पॅक केला आणि मुलांबरोबरच मी आज बाहेर पडलेले आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये कुठलीही रेसिपी ताईंनो मी तुमच्याबरोबर शेअर केली नाही. भेंडीची भाजी केली, चपाती केली आणि मुलांचा टिफिन भरून लगेचच बाहेर पडलेले आहे. तर मुलांना ना शाळेत सोडलं आणि थोडंसं पुढं आल्यानंतर ना स्वयंभू गणपती बाप्पांचं देऊळ आहे. तर त्यां आज ना गणपती बाप्पांच्या दर्शनाला मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर स्वयंभू गणपती बाप्पांचं बाराव्या शतकातील हे मंदिर आहे आणि बऱ्याचदा मी व्लॉगमध्ये दाखवलंसुद्धा आहे, पण म्हटलं आज ना दिवसाची सुरुवात गणपती बाप्पांच्या दर्शनानेच करायची. तर श्री दुंडी विनायक असं गणपती बाप्पांचं इथल्या म्हणजे नाव आहे आणि बाराव्या शतकातील यादवकालीन हे मंदिर आहे. मंदिर अतिशय सुंदर आणि देखणं आहे ताईंनो. कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं हे आणि इकडे काळेश्वराचं मंदिर.
आता घाटावर जर तुम्ही पाहिलात तर प्रत्येक नदीच्या काठी तर शंकरांची देवळं आहेत, महादेवांच्या पिंडी आहेत. तर ना आता आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आतमध्ये प्रवेश करताच मन अगदी प्रसन्न झालं ताईंनो. इतकी सुंदर रांगोळी काढली होती, बघता क्षणी इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं ना. खरंच मंदिरातली जी ऊर्जा असते, सकारात्मकता असते ना, खरंच खूप मोठी असते. तर बघा तुम्हाला कळससुद्धा दाखवण्याचा मी प्रयत्न केला आणि काय झालं, व्हिडिओ जो आहे तो मी उभा शूट केला होता, त्यामुळे तुम्हाला कळस दिसला नाही. आणि इकडे बघा प्रत्येक पायरीवर सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. प्रत्येक पाऊल मी मंदिरात जसं जसं टाकत होते ना तसं तसं मला पॉझिटिव्ह, सकारात्मक आणि भरपूर अशी काही ऊर्जा जणू काही मला मिळालेली आहे. आता इथून पुढे मी सगळं काही करू शकते असं मला वाटत होतं खरंच गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर. आणि खूप सुंदर देखणी अशी मूर्ती आहे. तर गणपती बाप्पांच्या आवडीचं फूल म्हणजे जास्वंदाचं फूल आणि दुर्वा गणपती बाप्पांना खूप आवडतात. मग दर चतुर्थीला तर मी दर्शन घेतेच घेते, दुर्वा पण वाहतच असते. तर दुर्वा आणल्या होत्या आणि एक फूल जास्वंदाचं, बास देवाला काहीही नको असतं. आपली निर्मळ भक्ती आणि म्हणजे आपली निर्मळ अगदी मनापासून केलेली भक्ती आणि एवढंच फक्त गणपती बाप्पाला पाहिजे असतं, दुसरं काही नसतं कुठल्याच देवाला नको असतं. बस तुमचं मन शुद्ध ठेवा, तुमचं अंतःकरण शुद्ध ठेवा, एवढंच फक्त गणपती बाप्पांचं म्हणणं असतं. दुसऱ्याविषयी चांगले विचार करा, एवढंच देवाचं म्हणणं असतं. तर इकडे बघा दर्शन घेऊन मी बाहेर आलेले आहे आणि तुम्हाला ना आजूबाजूने मी एकदम सगळं शॉर्ट शॉर्टमध्ये दाखवलेलं आहे. तर ही चौफेर आहे देवळाची आणि हे प्रदक्षिणा घालताना हे बघा हे कृष्णा नदीचं पात्र आहे. तर कृष्णा नदीचं हे पात्र आहे, प्रदक्षिणा घालताना हे असं दिसतं आपल्याला. आणि मग त्यानंतर इकडे बघा मी आलेले आहे पाठीमागं गणपती बाप्पांचा जिथं स्वयंभू स्थान आहे तिथे दर्शन घ्यायला मी अजिबात विसरत नाही, डोकं टेकवायला आणि मग पुढे जाते. तर आजूबाजूच्या आवारामध्ये ना अशा तुळशी वृंदावन आहेत. हे वृंदावन जे आहेत ना ती बाराव्या शतकातील आहेत आणि खूप छान छान तुळशी वृंदावनं आहेत, मोठी मोठी पाच सहा फूट इंचाची. आणि रांगोळीचे कलर आणि रांगोळी तर अतिशय देखणी होती. म्हणतात ना खरंच आपण रांगोळी दारामध्ये यासाठीच काढावी. तर बघा उंची ब बघा तुळशीची किती मोठी आहे. माझी पाच फूट तीन इंच अशी उंची आहे, पाच फुटापेक्षाही जास्त उंच ही तुळस होती. तर आपण म्हणतो ना आपल्या दारात रांगोळी कशासाठी काढावी, तर रांगोळी म्हणजे एखाद्याचं लक्ष वेधून घेते आणि सकारात्मकता देत असते. तर असं बघा ताईंनो, इकडे मी पाठीमागं आलेली आहे. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन मंदिराच्या पाठीमागे हे मधोमध आहे. हे जे देऊळ आहे ना, अतिशय सुबक आणि बोलकी मूर्ती आहे गणपती बाप्पांची. तर ह्या गणपती बाप्पांना बघितलं ना, खरोखर गणपती बाप्पा माझ्याबरोबर बोलतायत की काय मला असं वाटत होतं. इतकी सुंदर देखणी मूर्ती होती. डोळे अतिशय तुम्ही जर बघत असाल तर तुमच्याबरोबर सुद्धा अगदी तुम्ही बारकाव्याने बघितलं तर बोलतायत जणू काय गणपती बाप्पा, अशी ही मूर्ती होती. आणि ही मध्यभागी आहे, मधोमध आहे नदीच्या. तर हे आता पाणी कमी आहे नदीला, त्यामुळं आपल्याला बघायला मिळते. पाणी वाढलं नदीचं की ही मूर्ती नदीमध्ये मग न एक अगदी मध्यभागी आहे नदीच्या. तर असो आता बघा गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे घेऊन आल्यानंतर संध्याकाळी बघा इकडं आम्ही झाडं लावायची कामं आमची चालू झालेली आहेत. तर भरपूर वादळ वारं सुटलं होतं आणि त्या वाऱ्यामुळं ना अंगणात जे पिवळ्या फुलाचं झाड आहे, मी बऱ्याचदा तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे, त्याची कांडी मोडून पडली होती. तर त्या कांडीचं आता सगळीकडं म्हणजे कंपाऊंड करायचं ठरवलेलं आहे घराला. आणि आजच आपल्या ना शेतात पेरणीसुद्धा झालेली आहे ताईंनो. तर खूप आजचा तर दिवस ना गडबड गोंधळ भरपूर झालेली आहे, त्यामुळं थोडं थोडं जे शूट मी घेतलेलं आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर लगेच ना देवळातनं आली, खूप चिखल, खूप सारा चिखल झाला होता ना, साडी पूर्ण भरली होती, तर मी ती चेंज केली आणि संध्याकाळी बघा लगेचच झाडं लावायला सुरुवात केली होती. तर सध्या माझी तब्येतसुद्धा ठीक नाही आहे, तर सर्दी भरपूर, इकडे पाऊस आणि वादळ वारं भरपूर असल्यामुळं तब्येत बिघडलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ मी म्हणजे जुना होता तोच शेअर केलेला आहे. तर असं ताईंनो, एका ताईंचं म्हणणं असतं की तुम्ही असा गंध लावताना व्हिडिओ शूट करा आणि नक्कीच मी करेन, त्यासाठी थोडा वेळ हवा असतो आणि तुम्ही कमेंट हक्काने करत जा, तुमच्या कमेंटची दखल मी घेत असते ताईंनो. आणि जर माझ्याकडनं काही चूक म्हणजे चुकून चुका झाल्या ना तर मला माफ करा. म्हणजे काही कमेंट्स ना माझ्या लक्षात राहत नाहीत, काही कमेंट्स राहतात, तर त्यामुळे ना तुमचीच म्हणून मला सांभाळून घेत जा. तर असो ताईंनो, आजचा ब्लॉगचा शेवट मी इथंच करते. परत मी पुन्हा भेटेन नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.